कोमल,
हा
मी चालले.
कुठं पिशवीन बिशवीन घेऊन कुठं निघालात तुम्ही आता?
तुला माहित नाही काय कुठं निघाली ते?
कुठं चाललात?
तू बाकीच्या पंचायती नको उरकू. तुला सांगितलं तेवढी कामं पटापटा करायची मला येऊस तर, नाही तर मी इथून पुढं सरकली की तू खालवर घालून झोपू नको.
अहो नाही झोपत, पर सांगताना तरी कुठं चाललात?
साडी द्यायला चालली.
काल आणलेली साडी ती बाई कुणाला द्यायची ती?
हा, माझ्या नातीला द्यायची आणि कुणाला द्यायची म्हणजे?
नातीसाठी आणली होती बाई.
आणि मग कुणासाठी आणली? तुझ्यासाठी आणली काय?
मला काय सांगू नका, मी तीच मला आवडली साडी ती, अजिबात जायचं नाही.
मला काय सांगू नका म्हणजे तू काय डोक्यावर पडली का काय?
काय आम्हाला काय घेतात का कधी?
काय काय
नातीकडं त्या लेकीकडंच लय जात आहे सगळं घरातलं.
मग काय गावातली लोक घेऊन देतात का काय तुला?
गावातले कोण घेत?
मी नाही घेत मग कोण घेत?
माझ्या मम्मी कोण आणते मी.
अयो मम्मी, ग bye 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 mummy हाय का कावा वयवट मम्मीला?
हा हा mummy मला बी साडी घ्या, नंतर नातीला द्यायला.
गपाय उघड डोक्याला चावी देऊ नको तू, सांगून ठेवते तुला.
चावी देऊ नको म्हणजे तुमच्या डोक्याला चावी ही मला आज माहित झालं.
ते घरातलं आवरलं ना तेवढं ते खुरपायचं राहिले तेवढं खुरपून घे.
का म्हणून खुरपीन मी?
का म्हणून खुरपीन म्हणजे?
मला नाही करू पाहिजे
खुर आता तू जास्त बोलायला लावू नको मला.
रानातले काम.
मला जायचंय, मला उशीर झालाय, तुला सांगितलंय तेवढं काम करायचं.
तुम्हाला मी गोडी सांगणार आहे ते काम मी करणार नाही. तुम्हाला मला साडी घेता येत नाही काम तुम्ही करा.
अगं कोण करणार आहे काम मग?
तुमच्या नातीला बोलवा, तुमच्या नातीला बोलवा.
मी मी करा म्हणजे माझा काय घोटाळा चाललाय? हा ती यायला मोकळीच आहे तुला इथं काम करायला.
तुम्ही कुठं चाललात म्हणा,
तू तू नाटक करू नको जास्त. कुठं चाललात म्हणजे तुला माहित नाही का कुठं चालली ती?
मला साडी घेऊन द्या तवाचा.
ती घरातली कामं कर, ती खुरपून घे. साड्या तुला ढिगारा पडलाय.
का मला लय पुढं हात जातो, साडी घ्यायला नाही जात, पैसे द्यायला नाही जात.
तू काय आता तोंडाला येतय माझ्या फिरते अशीच.
काय येतंय बोला. कशी माझ्या मम्मीने घेतली ही साडी.
मम्मीने घेतली होय ही साडी.
हा हा
हा होय, रांगत जायचं आणि सांगत यायचं, मम्मीने घेतली.
रांग जायचं. तुम्ही देतात काय पैसे मग?
हा म्हणूनच म्हणलं ना.
काय काय म्हणा जाऊ नका तुम्ही, तुम्ही जाऊ नका म्हणते आता मी गोडीमध्ये तुम्हाला.
हा ए तू का म्हणून नाटक करायला लागली? मी मारी ना तुला.
चला दोघी खुरपाय जाऊ रानामध्ये.
माझा काय घोटाळा नाही चालला. करायचं असलं तर करा, नाही तर इकून टाका.
टाकू का इकून?
हा टाका.
करा अंगा अंगा नाव माया.
आणि मग असा चुना घाला मनगटावून असं हिंडा दोम दोम करीत.
बॉम्बला तुम्ही, बॉम्बला तुम्ही जाऊ नका म्हणते आता मी तुम्हाला.
अग बाय हिला काय झालंय गड्या?
द्या इकडे बघू द्या ती साडी कसली तर.
नाही देणार.
काय तुझ्या ह्याच पैसे नाही दिलेलं ती मला बर का, माझ्या कष्टाचं पैसे आहेत साडीला.
कशाच कशाच रानात काम करते मी, इकितात बिकितात आणि नातीचं आणि लेकीचं घर भरितात.
काय घर भरलं लेकीचं नातीचं,
डोळ्यात बोट घालून तर हे करता का काय? डोळ्यात चालले बर.
तुला डोळ्यात बोट नाही. तू आता उग तू आहे ना, तू मला उग तू ना टेन्शनच देऊ नको. मी तुला सांगते कोमल, गुढीत सांगते, जी काम सांगितलं तेवढी काम करायचं आणि तेवढं खुरपून घ्यायचं. मला माघारी येऊस तर ती झालंच पाहिजे सगळं.
गोडी सांगते आत्या मी तुम्हाला, मी एक बी काम करणार नाही जर तुम्ही साडी घेऊन घरातून बाहेर गेलात. आणि ज्याला साडी देता का त्याला कामाला आणायचं इथं, कळलं का?
कामाला आणायचं का?
हा कामाला आणायचं.
ज्याला साडी द्यायची त्याला कामाला आणायचे का?
हा म्हणजे मी काम करायचं.
हे असा ठाम निर्णय घेतलाय का तो?
ठाम निर्णय घेतलाय, लय झालं तुमचं बी.
आता तुम्हाला जाऊच देणार नाही.
नाही जाऊ देणार,
आता हे बघ, मी बी अशी करते, मी नाही जात. ती काय साडी कुठं पळून नाही चालली. मी आहे ना हो इथं बसते आणि कर काम. तुला नाही वे जाऊ द्यायचं मला.
नाही जाऊ देणार.
हा बघू बघू, मला द्यायची तेव्हा देईन मी.
साडी मला देऊन टाका, मी आता खुरपाय जाते रानात. चला.
त्या साडीला तुला बघू सुद्धा देत नसते मी, कळलं का?
कितीची आणली अशी?
हा माझी दहा रुपयाची असू दे, तुला काय घेणं देणं का त्याचं?
ना तिला म्हणलं दहा रुपयाची साडी नाही आणणार कधी तुम्ही. मला आणता नाही दोन तीनशे रुपयाची.
माझी
माझ्या इकडचे इच्छे म्हणलं की काहीच घेणार नाहीत कधीच. तिकडचे सगळे आले ना तर बोळून आळून करू करू पाठवते, मग माझ्या इकडच्याला का हात आकडीता?
कुणी हात आखाडलाय?
कुणी हात आकडलाय माझी?
मस्की पोरगा आणत बोकडाची मटण पाच पाच किलो बासो नरड्याला येऊस तर खात्यात कोपरा पोतोर वगाळ येऊस तर.
चिकन आणतात बाया, बोकडाचं मटण तर आता आतापर्यंत दिसलं नाही मला.
हा वय चिकनच बरं तुला कळत.
हा चिकनच मला कळत. आणि साडी घ्यायची म्हणलं तर दीडशे रुपयाची घेतात आणि तिकडून जाऊन पाच पाच हजाराच्या निसून येतात.
हा विचार की तो दादल्याला. अयो काय तुझी आई बापा बाया पाच पाच हजाराच्या साड्या गेला.
नव्हती घेतली बाई तुम्हाला.
अगं लग्नी साडी दिलती.
इरक इरकल वाजाव
हा इरकल वाजाव, इरकल कशाला म्हणतात कळतं का?
लगे कळत म्हणून सांगते मी बी साड्या घालीते.
हा फक्त नाव घ्यायचं नाही, ती कसली साडी असते ती माहिती असावं लागती.
हा कसली या दाखवू काय तुमची साडी?
इरकल लग्नी साडी दिली आईने मला गुंडाळायला की तुला झाली इरकल तुझी ती.
पाच हजाराची साडी ती, पाच हजाराची.
चल हो तो ना डोक्याला नको टेन्शन देऊ, जा ती कर काम काम करून घे.
तुमच्यासारखी दीडशे रुपयाची घेऊन नाहीत पाठवीत. काय मला कामच नाही करायचे, मला साडी द्या, मला साडी पाहिजे.
मी तुला साडी देत नसते, तुला काय करायची घे करून चल.
काय करायची ते करू का?
हा तुझा बाप करीन.
काहीच करीत नसते घरातलं. हा बाई, मग बाप काय येईन तुम्ही करता की.
हा का म्हणून मी करीन?
हा मग साडी द्यायची नाही म्हणलं
मी काम करायसाठी तुला आणली काय करून मी सून? होय ग? हा बाजीनपणाचा गराळा शिकवती होय मला तू.
मग सुना सुनाला जरा प्रेमाने घ्यावा त्या.
हा तुझं प्रेम लय उतू चाललंय ना लेकराला.
हा
कवाच्या काळी घेतली साडी तर तुला नुसतं हे झाल्यावर झाले वायव झाल्यावर.
अयो कवाच्या काळी कशाला सारखीच आठ दिवसाला पळती पळत्यात
हा लाज वाटते का तुला आठ दिवसाला पळती म्हणायला? होय ग?
पळत्यात.
पळलं त्यात.
हा आठ दिवसाला साडी नाही घेतली की कानातलं करायचं, कानातलं नाही केलं की कुडकं करायचे, कुडकं नाही केलं की चैन करायचे तिला. काय काय करीत तिला इथं सुन्याच्या सुनाच्या गळ्यात पोत बी नाही, रात्री तुटली ती बी.
अग मी खंडीभर करीन, तुझ्या बेमटोरला देतीस का पैसे काढून मला?
मी बी करीते ना रानात कष्ट.
आ माझे पेन्शनचे पैशात मी मी काही करीन, माझ्या लेकीला करीन, नातीला करीन, कुणाला करीन, काय घेणं देणं आहे का तुला?
आम्ही कोणी नाही लेक कशाला मग पैदा करायचा?
लेक फायदा करायचा ते काय तुझ्या हवाली करायसाठी?
हा मग आम्हाला द्या वाटून, आम्ही आमचं करतो.
हा काय वाटून घ्या घंट्या वाटून, काय घ्यायचंय का तुला वाटून?
घ्या घंटा म्हणतात तिकडं लय हात जातो. माझ्या इकडचे आल्यावर का तसं करता कुचक्यावर?
काय केलंय?
हा
काय असं वाटून घातलंय काय तुझ्या आई बापाला?
काय वाटून घालायचं तर प्रश्नच नाही, तोंड सध्या बघत नाहीत नीट नाटक त्यांचं तुम्ही.
काय ग का म्हणून बघायचंय?
हा
तुझे लय शेणी आहेत वय. हा
काय शाने आहेत काय?
काय शेणी आहेत?
हा
त्या दिवशी आले मागच्या बारीने, तू गेलती तवा, अहो हिरव्या मिरचीचा ठेसा दिला मला खायला, टाका टाका बघत होतीस डोळ्यानी, तवा तुला नव्हतोय सांगताय तुझ्या आई बापाला की माझी सासू आली काहीतरी दुसरं करा.
मी तर म्हणत होते,
ही काडी कशी आशा करीती तुझ्या आई बापाला घालायची?
मी तर म्हणत होते लाल मिरची वाटून द्या, त्यांनी तरी हिरव्या मिरच्याचा ठेसा केला, तुम्ही तर तेवढं सध्या करीत नाहीत.
अग आम्ही आहे ना, आम्ही इज्जतीची माणसं इथं.
हा
ठेसा काही कुरड कुरडी भाकर दिली असती ना तरी आम्ही चार घास खाऊन आम्ही आमच्या घरी आलो असतो.
तुम्ही इज्जतीचे तरी.
हा पण तसं तुम्हाला तिकाड्यांना जशी माझी आशा लागते ना ही काडी धुतवायची.
हा असलं काही बोला जाऊ नका, मला बी कळत नाही.
हा हा काय कळाय पाहिजे तुला अजून?
उग काही पर बोला तर
आता शितकं करते घालते साड्या चोळ्या बांगड्या, तरी तू म्हणती माझ्या तिकाडी आली की कमून तसं करता, कसं करते?
कुठं करीता तुम्ही, काय करीता म्हणा तुम्ही? आला माझ्या घरच्यांचा फोन बघा आता, कडबी झाला बाबा. हा बोला, आला भावाचा फोन म्हणत असं इथं आहे लवकर.
हा जा ना सासला असन जा.
हम्म काय उपयोग आहे तुमच्या इथं राहून तरी तसावी?
हम्म गबोळ सासलं की तिकडून आई बापा भावानी फोन करायचा की चाललीच ही इकडून उड्या मारीत.
हम्म काय तुम्ही द्या लागला तर देऊ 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 थकून चाललात मला गबुळ.
हा मग काय तर
काय सासत आहे माझ्याकड?
काय नाही सासत. कपडे पोरांनी काढून ठेवली की त्यातली गुंडळपट्टी करायला तेवढं तर जमत.
पोराला काय घेणार नाही का काय तुमच्या म्हणते मी गुंडाळपट्टी एवढे पैसे देता होय ते माझ्या हातात?
हम्म हाय ना, नाही ना द्यायची काय गरज आहे?
हा का तुमचं सगळं खानदानच असं इथून तिथून
तू खानदानी जाऊ नको ना, कानफडीत फाशीन.
कसं पडले मी तुमच्या पदरात काय माहिती?
अग तू माझ्या पदरात पडलीस.
मग मी तेच म्हणते आत्या, मी कशी पडले.
हा तू असली. हा आम्ही आम्ही चांगलं इथं, चांगल्याला चांगलं नाही कवा भेटत.
हा मी चांगलेच वय तुम्ही.
हा
कोण म्हणतंय असं?
कोण म्हणतं म्हणजे कशाला कोण म्हणायला पाहिजे?
हा हा
आम्हाला कळत नाही का आम्ही काय करतो ते?
कळत आहे म्हणून सांगते मी तुम्हाला.
हा
किद्दा सांगावं तुम्हाला तेच कळत नाही मला बी.
काय सांगते?
बरं ते काय नाही मला.
ए तो कल्लाच सोडून दिली याची इतकी तो
कुणी आता मी बोलल्यावर करायला लागन.
माणसाला वाटतं माणसाला वाटतं जाऊन दे बाय आपली पक्षी म्हणजे लोकांच्या घरी नांदती म्हणून तुझा मी पाऊर ऐकून घेते. तू कवर अशी छेळ छेळ घेणार आहे मला?
तुम्हाला माहिती का आपल्या शेजारचे काय म्हणते, सासू गेली
काय भांडणाला होय?
नाही लाज सोडून द्यायला.
मी लाज सोडून दिली हा होय ग, मारी ते नाही तुला आता लाकूड घेईन.
अयो मारिता का म्हणून मग काय आता तुम्ही मग मी कशाने लाज सोडून दिली?
कोणची बाजी ती म्हणली का शेजारीन?
हाय ती एक जणी, काय नाव आहे काय की माहिती काकूंच, काय शारदा बाई का कायच नाव आहे त्या मला म्हणल्या होत्या.
हा सासू गेली, चल बरं तिच्याकडं,
सासू गेलीच म्हणलं तुम्ही भांडत होते आपल्या रानातलं ते गवत घेऊन चालले होते, मी भांडायला लागले कशी सासू गेलीच म्हणले अशी तू भांड कुदळ.
फादडच फाडी ते तुझं. हा होय हा, म्हणून मला शिकवतोय भांडायचं तू.
हा शिकवते कशाला?
तुझे आहे ना दाबाड्याच्या घुगऱ्या करीन मी, घुगऱ्या.
कसले असतात ते, कसले असतात दाखवा.
हा बघायच्यात का तुला?
आव आत्या तसं नाही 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 हाड कुत्रा आलंय.
बघायचे का? हा बघायची घुगऱ्या कशाला म्हणते ती? अगं जरा लाज धर.
मी माझ्या नवऱ्याला सांगन,
अगं बया कुठून आणला होता नवरा?
लग्न झाल्यापासून ऑलरेडी माझा होऊन बसलाय.
माया नवरा माया नवरा माया नवरा
मग कुणाचा म्हणू बरं?
कुठं शिकली?
माझा नवरा मी म्हणते मग माझाच आहे.
हा हा तुझाच नवरा आहे. तुझ्या आईने दिलाय तुला आणून.
तुम्ही दिलाय आत्या. बरं जाऊ द्या, साडी घेतान का नाही? बसा खाली आपलं,
तू लाडाला येऊ नको.
द्या ती साडी मला.
नाही लाड करायला जोगी राहिलीच नाही तो आता, लय केला तुझा लाड.
कुठं केलाय आतापर्यंत? काहीच नाही केला. द्या ती साडी इकडं.
हो तिकडं.
ना तिकडं जायचं म्हणलं भरू भरून येतात पिशव्या, मला द्यायचं म्हणलं काहीच देत नाही.
हा नाही ना बोंगळीत फिरतीस गाव गाव.
तर
हो तिकडं
दाखवा कसली तर, दाखवा की कसली निसती.
ये बाय
काही दिवसांनी हे देऊन यावं ना तिला. तुम्ही मेल्यावर मलाच होणार आहे ते सगळं.
देईल माझ्या मरणाची वाट बघ. हा म्हणजे तुला देते मी डाक सगळं.
माणसं बघत बरं का भाऊ की तिकडून मारी जाऊ नका बाहेर सोनाला.
बघू परते काय त्यांच्या घरात नाही काय.
कुणाला देणार आहे ते मेल्यावर तुम्ही? हे
माझ्या डोक्यात दगड घालते का आता म्हणजे होईन तुला.
ते तीच मारताना मला देऊन टाका सगळं, नातीला द्या पर तेवढं तरी मला द्या.
हे या पोरीने पार लाज सोडून दिली, काय खरं आहे बाई.
सासू गेली म्हणतात घरचे सगळे.
तू गब्बर का, तू आगावपणा करू नको.
शारदा मावशी म्हणल्यात त्या सासू गेली.
त्या शारदा मावशीचा बी बघते मी सोमवार कस काय आहे ती, आणि तुझा बघते. तुला ना वाटतं जाऊ द्या नको बाई तोंडाला लागायचं आवसा पुनवाचं, पण तू आहे ना तू पार फापडली, तू माणसात राहिली नाही आता.
आवस पुन्हा आवसा पुन्हा कुठं असती ती?
तू आता काय कर, फाजीलपणाच्या गोष्टी बाद झाल्या. तू उरक ते घरातलं काही भांड कोंड राहिलेलं असेल ते कर आणि जा, आणि तेवढं खुरपून घे, पावसाची शक्यता आहे येण्याची. ते राहिलेलं राहिलं ना ते तसंच राहील.
बर हा तुम्ही काय करता?
हा जा उरक पटकिनी. मी कोलांटे उड्या आणते अशा डोक्यावर.
हा ना
म्हणजे मग तू काम करशील.
हा ना, कोलन तेवढ्या.
तुला लाज कशी वाटत नाही का? तुला संसार परपंच ह्याची काय अशी आगत आहे का नाहीच?
तुम्ही असल्यावर आता काय करायचंय मला, संसार परपंच सगळं तुम्ही बघतात.
अयो काय रे पांडुरंगा, माझ्या पदरात पडलंय.
हम्म मी पडले पदरात तुमच्या? तुम्ही पडलात माझ्या पदरात.
तू आहे ना, तू आता बस कोमल, बसच कर, खरं बस कर आता.
बासच केले
मला आहे ना इतकं टेन्शन आलंय ना.
आत्या, मी बासच केलंय. अख्खं काम करायचं, मी कामच करणार नाही. मला साडी अयो भाऊ की बघती घरात नेऊन मारायचं, बाहेर नसतंय सोनाला मारायचं.
अगं काम करायचं नाही म्हणलं बस. तुला काम कर म्हणते म्हणत ती म्हणते कामच करायचं बंद केलंय.
मग काय म्हणलात आता, बासच कर म्हणलात की.
बोलायचं बस कर म्हणलंय आणि कामाला चालू कर.
कधी म्हणायचे मग असे तुम्ही?
काय हिला काय करावंच काय कळना बाय. तू उरक आता, ते घे काम करून, मी चालली.
अहो आत्या, अयो आई आली.
काय झालं बघा,
कवाच निघला होता?
पाठच निघले होते.
हा होय.
बस
कुठं चालले आता?
नातीला साडी द्यायला चालल्या तर
मग तुला बी आणली की मी साडी.
आणली बाई.
हम्म साडी
आता गोदगुल्या भाजल्या नाही बाई, मी बी साडी आणली म्हणल्यावर. हा मग तुझ्या आईने तुझ्या आईने आणली तशीच मी बी चालली ना माझ्या नातीला.
तुम्ही बी घ्यायची नाही घरच्यांना बी नाही.
मग हितकं जळायचं आणि धुपायचं काय घेणं देणं आहे का?
काय तुमचं बोल नाही बाया, त्या तिकडून येऊन
बघितलंस ना कशाला दिलंस मी म्हणते या असले ह्याच्यामध्ये मला
काय माहिती बाय एवढा ठेंग आहे म्हणून.
मला नाही घ्यायचं.
ठेंग आहे बाई माझा.
मग आता जवळ येऊन असं करून बोलतात बाय, आम्हाला तर तसे बोट बी करायला येत नाही तर
हा आणि मग बोट करा येत नाही तर तोंड चालवा येतात का दोघीला दुखून?
मला मारले आई ह्यांनी,
काय तोंड चालवलं
हा
मारले ह्यांनी मला आता.
हा ना, त्यांचं बी चांगलं वाटांगण बघू आपण. तू जरा दमधर
हा हम्म
अगं नावच ठेवते ते आपल्या घरच्यांना सारखं.
करून चवरून अशी सून भेटाय नशीब लागत.
नाव bye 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 bye.
हा
काय मी भाग्य घेऊन आले पांडुरंगाच्या घरी येऊन.
मग
ही सून माझ्या पदरात पडाय अशी येईन मला यायला.
अहो माय बापा देखता गुचक घेऊ घेऊ गुचक घेऊ घेऊ बोलायचं लेकराला माझ्या कोमीला, असं कुठं असतंय वय?
हा हा कुमी बया,
हा बघा आता तुमच्या लेकीला असं करतान का?
घाली त्यांना तशी झापड माहिती का तुला
हा हा
कोमी म्हणून.
माझी लेक अशी नाहीच इतकी अगोचर बर का.
कशाची अगोचर आहे? सगळ्या लोकांनी उगं नको नको केलं माझ्या लेकराला, सरी वाळून चिळून टाकली.
लय वाळली, खाणं बोकडाचं नांग लाकडाचं.
काहीच खात नाही ग.
खाण्याचं सकट काढतात म्हणलं तुम्ही माणसं आहेत का?
हा मग वाळली म्हणायला तुम्ही माणसं आहेत का?
आणि मग बघा की काठीला पाताळ गुंडाळ्यावानी महिली एक दिसायला लागली.
मग काय तिला असं आम्ही आम्ही असं चिकुल थापाव का तिला?
बघा तर तुम्ही तिचा अवतार बघा, काठीला पाताळ्यावानी गुंडळी दिसती का नाही?
बघा ना. हा
हा आणि उठल्या की निघाले.
नाहीतर लग्नात लय अशी होती गबूची गबू.
आणि मग नव्हती काय तावा.
हम्म येळातून दहा टाइम लागत गिळायला.
अगं बाया मै लेक किती सुंदर आहे, काय लेक तुमचा तसला काळा ढेर ढिकून.
हा
ढेकूळ ढेकूळ रानातला ढेकूळ.
हा मग आणि परत माझ्या लेकराला हे करायचं, तसला ढेकूळ आमच्या नशिबात टाकला ती टाकला.
अगं बाई गोर गोमट. हा
काय ग मला बसू नाही दिलं का काय नाही, पाणी नाही दिलं, काय चाललंय कालवा तरी ह्यो?
ओ येईन बाय, जरा व्यवस्थित बोला. ढेकूळ आमच्या पदरात टाकला ते टाकला म्हणजे डोळ्यात काय काजळ घातलं होतं काय?
मग तुमच्या पोराला तुमच्या पोराला मै पोर सोबतच नाही, मै पोर देखणी आहे.
नाही नाही, मग तवा ही देखणी पोर देखण्याच घरी द्यायची, कशाला माझ्या काळ्या ढेकणाला दिली?
तुमचं पोरग लय सारखं चक्रा आमच्या पार डोळ्यापर्यंत बोट नका घालू, आम्ही
तवा डोळ्यात काजळ घातलं होतं का? हा,
चक्रा घालायचं,
उलट तुमचा मान करतो म्हणून.
आणि मग मग तवा काय असं डोळा
चक्रा घालायचं आपल्या दारासमोर.
हाय का नाही?
हा,
मग
असं डोळा लावून घेऊन दिली काय पोरगी मला?
इचरा की लेकाला लेक काय म्हणत होता, मामी पाया पडतो पण तुमची पोरगी द्या.
काय अयो माझं पोरग आणि पाया पडतो म्हणलं.
हा हा दहा वेळा पाया पडला माझ्या तवा दिली माहिती, एवढी अप्सरा पोरगी मी द्यायला देखण्यावानी माणसाला काय हे आहे का?
अग बाय बाय, बरं झालं पाया पडल्यावर मन पागाळलं ती.
मग पाया पडतो मामी, सारा खर्च करून घेतो पण द्या म्हणलं.
हो ना, हा, आणि पाया पडून ही गुणाचं बाळ आमच्या हवाले केलंय, काय माहिती आहे का?
माहिती का लोक काय काय बोललाय ती माहित तरी आहे का तुम्हाला? हा काय काय बोललाय येऊन, मी सुखात ठेवीन, मी तिची हाट पूर्ण करीन, आणि काहीच नाही, तुम्ही तर भांडाय सुरू.
सुकट खाऊनच बोंबील झाली.
मंगळसूत्र तोडलं माझं त्यांनी रात्री, या बघ साखळी घातली.
हाय का गळ्यात बी काहीच नाही बघा, एवढे अगोदर लोक असतात काय?
हा, हे बघा सासूच्या गळ्यात भरू भरू चाललंय
आणि हाय का तिच्या गळ्यात फक्त म्हणे बाय आईचं नका गाड्या नाव काढून
काय तुझ्या आईने पैसे दिले तर काय घ्या घ्यायला? ही बरोबर चाललंय. होय ग,
बघा.
आम्हाला नवटन टेरीला कवट आईचं नाव काढाय
मग मी माझ्या हिमतीने माझ्या ताकदीने केलं ही.
कवर होत असतंय, कवर चलत असतंय चिऱ्या डाल्या.
काय काय तुमच्या लेकीने तुमच्या लेकीने कष्ट करून आणून नाही पैसे दिले मला तवा.
ते काय लेकरू कष्ट करीन, वावरातलं तर करते, अजून काय करीन?
हा काय लेकरू, अग बाय बाय बाय, लेकरू आहे काही
येत नव्हतं तरी केलंय इथं वावरातलं.
हा
हिर हिर चिमट्याने मास तोडीत आहे लेकरू ही,
कधी चिमट्यानी मास
हा
तरी सहनच करताय माणूस, तरीच
सोडले.
काय सैन करतात तरी.
आईचा बी उभाच आहे.
मग माया देखता बी तुम्ही पोरीला उभ्या काय भांडतात? हा तुमच्या लेकीला असं केल्यावर
लय भांडत येत आई.
मग लेकीला समजून सांगावं, बाई घेतली साडी नातीला तर जाऊ दे, घेऊन दे, नेऊ दे, काय झालं?
आठच दिवसाला ना तिला काही ना काही घेतात, काही ना काही, मग कवळा गपची बसायचं.
हा काय देते बाई मा
तुम्ही ती काम कष्ट कराय घरात, हा नुसते काम धंदा तिच्याकडून करून घ्यायचे मोल करणी वणी, आणि तिकडे हौशी पूर्ण करायची, तिची बी करावं एखाद बार, ती
हा
बाय बाय बाय,
कशाला टाटाळा बोलन?
हा,
काय काम करते बाय उग तुटूस तर फाटूस तर.
मग तिने केल्याशिवाय होतं का घरात सगळं?
हा ना,
स्वतः तर पळातात की रोजची रोज.
नुसती टाळा टाळा बोलायचं सोय दिकी आईला पाणी बिनी द्यावा, काय करा खायला करावा.
तुमचं तोंड जर ग बसविलं तर देईन ना, तोंडच ग बसत नाही आपल्या. पाहुणे रावणे आलेले आपल्याला कळत नाहीत. मी म्हणते का मग मी तुमच्या घरात येऊन बसले असं असं एक एक दिवशी वाटते मला.
तू एक काम करते का, तुझी आई आली आता आणि तू बांध सगळं जा.
काय हा
तसं कसं बांधता येईल?
हुंडा घे ह्यांच्याकडून पहिल्यांदा, पहिल्यांदा ह्यांच्याकडून हुंडा घेत की जितका
आई बी नाही नाही
नाही नाही थांब थांब, मला त्यांचा बोलण्याचा
द्यायला तितका.
नाही नाही आई बी म्हणती काळ्या काळा ढिकूळ पदरात पडलाय.
ठेका बी बघून दे, तू दमदार कालवा करू नको.
एक काम करा आता, जरा उलसक सुधरून राहा आता इथून पुढं, जरा गोरा गोमटा ढिकूळ बघा, गोरा गोमटा ढिकूळ बघा.
सुधरून राहायचं का आमचा बोरी बिस्तर बांधायचा?
हो म्हणजे मला म्हणते दुसरं लग्न कर, मी माझ्या नवऱ्याला काम सोडीन.
हा दुसरं लग्न करायला
नवऱ्याला नको ना सोडू, फक्त नवऱ्याला सोडायचं नाही, नवऱ्यात सुख बघायचं आणि नाव ठेवायचं.
हम्म हम्म.
काळा ढिकोळ आई म्हणती पदरात.
मम्मी मग नवरा लय भारी अगं, लय जीव लावतो मला. मी आता तसाच असाना, पण ही ही बाया ना, ही बाया मला लयच अवघड झालं याच.
मग जळून ती तसेच जळणार आहे.
बघितलं का,
बघा आता माझ्या बी गालावर हात चाललाय.
बघितलं का लेक काय म्हणती? तेव्हा आता काय कानात ठोकलाय व्हय खुट्या बिट्या.
मग ती नवरा बायको विचाराने राहत्या, तुम्हाला खपतच नाही.
हा आणि मग मी काय होत मग तोंडाला येतय माझ्या गोड.
तुम्हीच भांडण का काढीतात आणि काय ती राहत्यात ना नवरा बायको विचाराने.
हा
हो देवा लेकाचा संसार नीटनाटका उडी मुडीने कवर आपला असतंय ठेंगा.
नाही, मी आता माझा बोरी बिस्तारा बांधून जाते तीर्थाच्या ठिकाणी, म्हणजे
जा.
तीर्थ ठिकाणी आम्ही जा म्हणलो तो तुम्हाला, पण जरा सांभाळून घ्यावं लागतं.
तुमच्या लेकीचा आणि जावायचा संसार परपंच सुखाचा होईन.
आता सुना भेटा ना तर बघा, ज्यांना नाही त्यांचं बघा काय हाल चालले. तुम्हाला भेटले म्हणून एवढं असतंय काय?
हा जगाच्या जगाच्या पाठीवर मेच सून केली आणि मलाच लेक आहे.
आखरीत आणि कांदा भाकरीत. नाही नाही, तुमचं लय आखरीत आणि कांदा भाकरीत आहे.
नाही ना, कांदा बुकीच फोडी त्यातून खात्यात कांदा.
हम्म हम्म म्हणूनच ते भाकरीवर कांदा बांधलाय.
हा
जरा हिशोबाने चला.
म्हणतात आपल्या घरी आणलं की ठेसा देतात बनवून आणि आपल्याला मटण चारितात पाच पाच किलो,
हिशोबाने चला.
ठेसा दिल्याशिवाय ह्यांना हगाय कसं येईल?
हाय ना?
हा
आमच्या हगण्याची नका काळजी करू, आम्ही माणुसकी नात्याने ठेसा खाऊन आलो.
काय बुचन बसविलं हगायला?
ती बुसनाचं ती तुम्हाला सवय तसली, आम्हाला नाही. आम्ही आमच्या घरी पाहुणं आलं ना त्यांना मटण चटणं काय नो बाय नो करून घालतो आम्ही. आमच्याकडे ठेसन बिसन असतात तसलं.
अहो ठेसा खाल्ल्याशिवाय ठेशाच तो ठेसा एक नंबर ठेसा असतो आमचा.
आम्ही हागायची लोकांच्या काळजी करीत नाही तर. हा त्याच्यामुळंच हम्म
हा हिरव्या मिरचीचा. आणि तो ठेसा खाल्ल्यावर माणसाच्या तोंडाची चव पळून गेली का आली ती समजत नाही.
समजत नाही. हा आणि साऱ्या गावाच्या भोवताली घाण केलेली कळत नाही, त्यामुळं ठेस खायचं.
हा कशाला संडासा बांधल्यात ना? नाही नाही, संडासा बांधल्यात आम्ही. उगं काही बी आडवं तिडवं बोला त्यात. आणि कोमा मला चहा पाणी काहीतरी
आता करते लय.
हा दुधाचा कर
कशाला नादी लागते.
बघ कशा आडवं बोलतात, बघितलंस का कशा आडवं बोलतात?
दिचे हाय का, हाय का आता आडवं काय दुधाचा कर म्हणलं चिया कोरा बिया करशील.
त्यांना माहिती की घरात दूध नाही म्हणून त्या तशा बोलतात.
तसं बोललं म्हणजे तू दूध टाकणार नाही, काळा चहा माय पुढे आणून देशील. तुझी सासू लय रंगल्यावाने काम आहे.
हा
रंगल्यात म्हणजे लय रंगलेल्यात असं म्हण.
हा लय रंगलेलं काम आहे.
हा
तुम्ही दोघी मायली की अजिबात रंगलेल्या नाही का.
कोण म्हणत असं?
आम्ही गरीब माणसं आहे तर भोळे सोळे,
रंग कशाला म्हणते ते तुम्हाला कळतच नाही.
अजिबात नाही.
लय भोळे आहेत आम्ही,
हा हा अजिबात नाही.
हा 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 हा
लय भोळे. माझी कोमा तर माझ्यापेक्षा आणि मी तिच्यापेक्षा.
हा लय बाय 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 बाय
हा
माझे लेकरू तर लय साधं भोळ आहे आणि तुम्ही चाबरे लोक आमच्या पदरात पाडलात.
अशी भोळी. हा
बरोबर आहे आई, हे असं मला बरोबर पटलं
लय भोळी आणि
चाबरे माणसं. हा चाबरे माणसं. आणि त्या माझ्या नवऱ्याला काही काम नव्हतं. धोंडीत धोंडीत तुमच्या उमरं आला आणि तुमचं पोरग सतरा वेळा आमच्या घरी येतो.
हिथं दिलंय. हा हा मग काय तर
हा पाया पडत
नाही. ह्यांच्या पोरांनी दुकानात बघितलं होतं मला, तेव्हा ह्यांच्या ह्यांना सांगितलं होतं, लगेच आपल्या घरी आले ते.
लय भोळी.
हा ना.
पप्पा नव्हते आले इकडं.
तुला बी लय काम नव्हतं, सारखं पळ दुकानाला पळ दुकानाला. असले लोक कशाला गा आपल्या वासांगड्याला पडले असते.
अगं पोरांना किती येड लावायच्यात ना, तुम्हा दोघी मायली कोण शिकावा.
बघा आता
पोरांना
दुकानात आलती मग आम्ही
हे बाई, आम्हाला तसलं काय माहित नाही, आम्ही लय सज्जन माणसं इथं.
अयो तुमचं पोरग, तुमचं पोरग
आता तुमच्या तोंडाने सांगतात पोरग येत होत पोरग, मग हे पोरीने काहीतरी दाखवल्याशी उली तिली रंग
काय दा रंग कसले रंग असतात गो कोमा?
उगाच.
मला नाही बाय माहित, काही बोलत त्या भंजाळ्यागत.
आता रंग माहिती राहतोय. आता एवढ्यात म्हणलात लय रंग रंगल्यात,
तुम्ही रंगलात म्हणलं, आम्ही कशाला?
मग रंगच नाही माहिती तुम्हाला.
आम्हाला नाही माहिती बाई.
हा अजिबात कलर कसलाच माहित नाही.
आता घरी पाहुणे आले तात्या, कसं बोलावा
निळा, पिवळा, लाल, गुलाबी, चॉकलेटी अजिबात काय कळत नाही.
कसं बोलावा?
अगं त्यांना जायचं लेकीकड ना तिला साडी घेऊन, आणि तुमचं काहीतरी खरखर झाली म्हणून माया पुढे एवढा तमाशा मांडलाय त्यांनी.
बरोबर आहे,
एवढं तर कळत आहे ना.
हा
बरोबर.
हा मग ती लेकीला सांगावं समजून.
असं दारात पाय घरात पाय कोणच्या येईनीला असं कोण बोलन बसन हे करीन तर ह्यांचं ह्यांचं सुरू. अग बाया
हा होय, म्हणजे आमचं आमचं सुरू झालं होय. मी चांगलं विचारलं तर का लय तकलीफ झाली काय?
काय रे देवा,
मग आता चांगलं विचारायचं नाही तुम्हाला, वंगाळ विचारायचं नाही, मग काय नेमकं करायचंय काय माणसाने?
आई जरा मोठी पिशवी आणायची. आता जा ना तुम्ही, तुम्हाला जायचं होतं ना तिकड, जा तुम्ही.
हा होय, नाही आता आता रहीत माझं,
कमून
जाईन उद्या.
आई तू चार दिवस राही ग मग.
विश्वासच नाही बाई ह्या माणसांना.
राहू दे की. अगं कायमची इथं ठेवू,
अयो
बघ कशा हात करू करू बोलते.
इथंच ठेवू. लोक घर जावाई करतात ना, मी घरी येईन करते.
त्यांना बाय नशिबाला असली सासूला.
तिथंच ठेव.
राहू दे इथंच.
अगं विश्वास नाही ह्या माणसांना, त्याच्यामुळे एवढं विश्वास नाही.
विश्वासाचा काय विषय बाय? माझं घर माझं दार, मी जाईन नाही जाईन,
मग आता लय डामा डावलाने निघाल्या होत्या, मला बोलायला लावू नका परत.
मी जाईन नाही जाईन तो माझा प्रश्न राहिला. घर माझं आहे, तुम्ही पाहुणे आलात आता, कळलं का?
हं.
जास्त पाणी लावायचं नाही.
मग आमचा हक नाही होय आमच्या लेकीच्या लेकीपाशी.
आलाय ना लेकीचा हक आहे ना, मग लेकी पर लेकीच्या घरी आलात ना, आलं तसं पाहुणचार करायचा दोन दिवसाचा
काय बोल बोल नाही बाय, डामा डावलाने निघाल्या आणि परत तुम्ही बोलू नका म्हणतात.
निघायचं.
असं करून पोरीचं बी माझ्या हे केलं.
मला जा असं म्हणायचं नाही. माझं घर आहे, माझं घर आहे, माझी सून आहे, माझा लोक आहे.
बरं आपल्या रानात जा,
तुम्ही पाहुणे आलात, पाहुणीच्या पद्धतीने राहायचं, दोन दिवस खायचं प्यायचं आणि हिथून रस्ता जातो तुमच्या गावाला जायला.
जाऊन द्या तुमचा घोडा पुढं.
तुमच्या गावाला जातात, आपल्या रानातलं खुरपायचा.
उठ जा करचिया.
अयो बघितलंस का आई, बघितलंस ना, बघितलंस ना, उठ जा.
हा मी जाते खुरपायला.
अगोचर येतील काय आहे अगोचर माणसं इथं.
कोणावर गेलात म्हणते मी, तुम्ही घरातच.
तुझ्या आईवर,
मग आई नव्हती बाई अशी.
तुझ्या आईवरच गेले म्हण.
हम्म.
आता घरात यावं तुम्हाला सांगते, पाहुणे रावणे आलेले बी कळत नाहीत बाई.
निघ.
निघ, कसली असली सासू भेटली.